शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट येणार हेक्टरी 9000 रुपये. जवळपास 3,33,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार. शेतकरी मित्रांनो, काय आहे ताजी बातमी, सविस्तर बातमी समजून घेऊ. नेमके पैसे कशाचे येणार आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर पण नक्की करत चला आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, ती बातमी बघण्या अगोदर अजून एक आनंदाची बातमी अगोदर सांगतो. आनंदाची बातमी अशी की शेतकरी कर्ज वसुलीस एक वर्षाची स्थगिती, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारचा दिलासा, शासन निर्णय जारी. मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या सहकारी कर्जाचे पुनर्गठन तसेच शेतीशी निगडीत कर्जाचे वसुलीस एका वर्षासाठी स्थगिती देण्यात आली आहे. सहकार विभागाने बुधवारी या संदर्भातील शासन निर्णय जारी केलेला आहे. यावर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीत राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी व पुरामुळे मोठे नुकसान झाले. पिकाची हानी, पशुधनाची हानी, घरांची पडझड अशा गंभीर परिणामांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागला. ही परिस्थिती दुष्काळ सदृश्य घोषित करत शासनाने शेतकऱ्यांना विशेष पॅकेजही जाहीर केले होते. हे पॅकेज जाहीर करताना कर्जाचे पुनर्गठन आणि कर्जवसुली स्थगिती देण्याचे सरकारने जाहीर केले होते. त्यानुसार हा निर्णय आता घेतलेला आहे. त्याचबरोबर अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतरण देखील झालेले आहे. आता मित्रांनो, पुढची एक दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी अशी आहे की राज्यात अखेर या जिल्ह्यातील कोणता जिल्हा आहे तर तो आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे की अखेर खरीप पीक विमा 2020 मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा ऐतिहासिक विजय आहे. सन 2020च्या पीक विमाबाबत उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आहे. या निकालामुळे धाराशिव जिल्ह्यातील तब्बल 3,33,000 शेतकऱ्यांना सुमारे 220 कोटी रुपयाची भरपाई वितरित होणार असून हेक्टरी 9000 रुपये प्रत्येक प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, इतर बाकी जिल्ह्यातून तुम्ही बघत असाल तर तुम्हाला आतापर्यंत पीक विमाचा लाभ मिळाला की नाही मिळाला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे काय परिस्थिती, तुमचे काय प्रश्न आहे कमेंट करून सांगा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर कमेंटला उत्तर नक्की देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाताना नक्की लाईक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला आपोआप बघायला मिळेल. धन्यवाद.